Shrirampur शहरातील एका अल्पवयीन मुलीची छेडछाड आणि घरात घुसून महिलेला मारहाण केल्याच्या आरोपावरून भाजपाचे माजी पदाधिकारी Bandu Shinde यांच्या विरोधात दोन गंभीर गुन्हे दाखल झाल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या 4 दिवसांत दाखल झालेल्या या दोन्ही गुन्ह्यांसंदर्भात Bandu Shinde यांनी नुकताच एक धक्कादायक khulasa केला आहे, ज्यात अल्पवयीन मुलीच्या छेडछाड प्रकरणी माझ्यावर गुन्हा दाखल झाल्याचे मला 2 दिवसांनी समजले. तसेच मारहाणीच्या घटनेची बातमी प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतरच त्यांना आपल्यावर गुन्हा दाखल झाल्याचे कळले असल्याचे सांगत Bandu Shinde यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप खोटे असल्याचा दावा केला आहे. तसेच मला राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून अडकवले जात असल्याचा त्यांचा आरोप आहे, Bandu Shinde यांनी केला आहे. तसेच पोलीस प्रशासनाला दोन्ही प्रकरणांची सखोल चौकशी करण्याची विनंती केली असून त्यासाठी ते लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असल्याची माहिती देत कोणतेही वृत्त प्रसारित करण्याअगोदर प्रकरणाची सत्यता पडताळूनच बातम्या प्रकाशित कराव्यात, अशी विनंती शिंदे यांनी प्रसारमाध्यमांनाही केली आहे.
या ठिकाणी 2-4 दिवसापूर्वी माझ्या मुलाला ज्यांनी मारहाण केली, आम्ही रीतसर या ठिकाणी येऊन फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल झाल्यानंतर 2 दिवसानंतर मला कळलं की माझ्यावर एक खोटा गुन्हा या Shrirampur शहरामध्ये दाखल झाला आहे. त्यानंतर आपल्या माध्यमातून आज दुपारी मला कळालं की पुन्हा काल रात्री कोणत्या तरी एका महिलेने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी आलेलो आहोत आणि आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला विनंती केली की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. राजकीय षडयंत्र असेल, अन्य कोणतं षडयंत्र असेल किंवा जे पण असेल, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि माझी आपणासुद्धा विनंती आहे की कुठल्या सगळ्या प्रकारची सखोल चौकशी करून आपण देखील या ठिकाणी जे पण असेल, बातम्या असेल किंवा अन्य काय असेल ते प्रसारित करावं असं मी तुम्हाला विनंती करतो.
गेल्या 4 दिवसांमध्ये Bandu Shinde यांच्या संदर्भातील घडलेल्या घटनाक्रमानंतर जर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांवर असे खोटे गुन्हे दाखल होत असतील तर Shrirampur शहराचे भविष्य अवघड आहे, अशी खंत भाजपाचे माजी पदाधिकारी बंडू उर्फ बंडूकुमार शिंदे यांनी दिलेल्या खुलाशावेळी व्यक्त केली. सध्या शहरात घडत असलेल्या घटनांमुळे Shrirampur च्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. पुढील तपासात काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.